लाडकी बहीण योजनेतून महिलांना मोठा धक्का. जुलै महिन्याचे पैसे तुम्हाला मिळाले असतील, पण ऑगस्ट महिन्याचे पैसे तुम्हाला मिळणार नाहीत. का मिळणार नाहीत, जाणून घेऊया या आजच्या या व्हिडिओमधून. लाडकी बहीण योजनेचा जुलैचा हप्ता वितरित झालेला आहे, पण आता ऑगस्ट महिन्याची महिला वाट बघत आहेत. पण अनेक महिलांना ऑगस्ट महिन्याचा हप्ता भेटणार नाही, ऑगस्ट महिन्याचे पैसे मिळणार नाहीत लाडक्या बहिणींना, कारण या योजनेत अर्ज केलेल्या महिलांची संख्या 2.5 कोटी आहे. त्यापैकी 42 लाख महिलांचे अर्ज बाद झालेले आहेत. त्यातील तब्बल 26 लाख महिला अपात्र ठरलेल्या आहेत. लाडक्या बहिणींनो, 26 लाख महिला अपात्र ठरलेल्या आहेत. लाडक्या बहिणींनो, अपात्र ठरण्याचे कारण काय आहे? तर लाडक्या बहिणींनो, निकषात न बसणे आणि जे सरकारने निकष लावून दिलेले आहेत लाडकी बहीण योजनेसाठी, त्या निकषात न बसणे हे एक मुख्य कारण आहे. आणि जे सरकारने नियम व अटी लावून दिलेले आहेत त्या अटीमध्ये आणि निकषामध्ये तुम्ही बसत असाल तर तुम्ही पात्र आहात. जर तुम्ही निकषात बसत नसाल तर तुम्ही अपात्र आहात लाडक्या बहिणींनो. तर ते निकष कोणते आहेत? तर बघा, सुरुवातीला 21 ते 65 वर्ष वय असणे जरुरी आहे. म्हणजे 65 वर्षाच्या मध्ये तुमचं वय असलं पाहिजे, तरच तुम्ही ह्या योजनेचा लाभ घेऊ शकता. म्हणजे 21च्या पुढे आणि 65च्या मध्ये तुमचं वय असलं पाहिजे, तरच या योजनेचा लाभ तुम्हाला घेता येतो. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखाच्या मध्ये असणे गरजेचं आहे. 2.5 लाखाच्या वर जर तुमचं उत्पन्न असेल तर तुम्हाला ह्या योजनेचा लाभ भेटणार नाही लाडक्या बहिणींनो. 2.5 लाखाच्या मध्ये तुमचं उत्पन्न असलं पाहिजे, तरच तुम्हाला ह्या योजनेचा लाभ घेता येतो. नंबर 3, कुटुंबातील कुठलाही व्यक्ती सरकारी कर्मचारी नसावा किंवा सरकारी नोकरीमध्ये नसावा, तरच तुम्हाला ह्या योजनेचा लाभ घेता येतो लाडक्या बहिणींनो. नंबर 4, कुटुंबातील कुठल्याही व्यक्तीच्या नावावर चार चाकी वाहन नसावे लाडक्या बहिणींनो. जर तुमच्या कुटुंबात चार चाकी वाहन असेल, म्हणजे कुठल्याही तुमच्या कुटुंबातील कुठल्याही व्यक्तीच्या नावावर जर चार चाकी वाहन असेल तर तुम्हाला ह्या योजनेचा लाभ घेता येणार नाही लाडक्या बहिणींनो. नंबर 5, कुटुंबातील कुठलाही व्यक्ती करदाता नसावा, म्हणजे आयकर भरणारा नसावा, तरच तुम्ही ह्या योजनेचा लाभ घेऊ शकता लाडक्या बहिणींनो. एका राशन कार्डावरती एकच विवाहित आणि अविवाहित व्यक्ती ह्या योजनेचा लाभ घेऊ शकते. 2 विवाहित व्यक्ती लाभ घेऊ शकत नाही किंवा 2 अविवाहित व्यक्ती लाभ घेऊ शकत नाही. एका राशन कार्डवरती फक्त एक विवाहित महिला आणि अविवाहित महिला म्हणजे त्या घरची लग्न न झालेली मुलगी आणि एक लग्न झालेली सून किंवा त्या मुलीची आई, अशा या महिला ह्या योजनेसाठी पात्र आहेत. एकाच कुटुंबातील दोन बहिणी पात्र राहणार नाहीत. आणि सगळ्यात शेवटी महिला ही महाराष्ट्राची रहिवासी असले पाहिजे, तरच ह्या महिलेला ह्या योजनेचा लाभ मिळू शकतो. जर महिला या योजनेच्या निकषामध्ये बसत नसेल तर त्या महिलांना यापुढे कधीच लाभ मिळणार नाही लाडक्या बहिणींनो. हे लक्षात घ्या लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही ह्या निकषामध्ये बसत नसाल तर तुम्ही ह्या योजनेचा लाभ तुम्हाला यापुढे कधीही भेटणार नाही लाडक्या बहिणींनो. म्हणजे निकष पूर्ण करणाऱ्या महिलांना ऑगस्ट पासून पुढे हप्ता मिळणार आहे. ही माहिती महत्वाची आहे म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.